ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या आध्यात्मिक वैभवाच्या कथा. आज आपण तुकाराम धनगर आणि जहागिरीच्या सनदेची कथा ऐकणार आहोत. तुकाराम धनगर नावाचा प्रभूंचा एक भोळा भक्त होता. आपल्याला आत्मसाक्षात्कार व्हावा अशी त्याची खूप इच्छा होती. त्याला थोडे लिहिता वाचताही येत होते. त्याचा भाव पाहून प्रभूंनी आत्मरूप प्रतीती हा छोटासा ओवीबद्ध ग्रंथ त्याला वाचायला दिला आणि सांगितले, याची पारायण कर. कित्येक महिने त्याने तो ग्रंथ मन लावून वाचला. त्याचा तो पाठही झाला. एक दिवस येऊन त्याने तो ग्रंथ प्रभूंपुढे ठेवला आणि म्हणाला, मलाही खटपट नको, ह्याने काहीही होणार नाही, असली पोकळ साधने मला नको. तुम्ही साक्षात देव असताना हे ग्रंथ मी का वाचू? प्रभूंना त्याच्या भोळेपणाचे कौतुक वाटले. हसून प्रभू म्हणाले, भंडारखान्यात जाऊन झोळीचा प्रसाद खाऊन ये. तो प्रसाद घ्यायला गेला तर जाताना त्याने आपले घोंगडे प्रभूंजवळ ठेवले. तो गेल्यावर प्रभूंनी ते घोंगडे काही वेळ अंगावर घेऊन प्रभू स्वस्थ बसले. तो आल्यावर त्याला त्याचे घोंगडे परत दिले. तुकारामाने ते घोंगडे अंगावर घेऊन बसला तर त्याच्या सर्व चित्तवृत्ती शांत होऊन त्याला समाधी लागली. स्वरूप साक्षात्काराचा त्याला प्रत्यक्ष अनुभव आला. त्या आनंदात तो रंगून गेला. तर प्रभूंनी विचारले, तुकारामा, काय रे झालं? तेव्हा तो म्हणाला, महाराज, काय पाहिजे ते सगळं मिळालं. पुढे हा तुकाराम विदेही अवस्थेत राहून मुक्त झाला, हे वेगळे सांगायला नकोच. प्रभू माणिकनगरात असताना मोठमोठ्या राजे रजवाड्यांकडे मिळणार नाही एवढी देणगी गुणीजनांना मिळते हे जगजाहीर झाले होते. प्रभूंच्या दर्शनाला मोठे मोठे राजे रजवाडे, अमीर उमराव, जहागीरदार नेहमीच येत असत. माणिकनगर ज्याच्या राज्यात होते त्या आला हजरत नासिरुद्दौला ह्याच्याही कानावर ह्या नररत्नाची कीर्ती गेली होती. तेव्हा त्यालाही प्रभूंच्या दर्शनाची इच्छा झाली. पण हे घडावे कसे? एकतर तो प्रभूंकडे गेला पाहिजे, नाहीतर प्रभू त्याच्याकडे हैदराबादला आले पाहिजेत. ह्या दोन गोष्टीत प्रभूंना हैदराबादला आणायचे ठरले. त्या कामी अरब यशवंतराव या ब्राह्मण सरदाराची नेमणूक करण्यात आली.
तो मोठा नामांकित मुत्सद्दी ब्राह्मण होता. प्रभूंना विनंती करून हैदराबादला आणण्यासाठी त्याच्याबरोबर घोडेस्वार, म्याना, पालखी इत्यादी सरंजाम तर दिलाच, शिवाय साठ हजाराच्या जहागिरीची सनदही देण्यात आली. अरब यशवंतराव प्रभू दरबारी आला. मोठ्या अदबीने प्रभूंना दंडवत करून त्याने आपल्या येण्याचा हेतू सांगितला आणि जहागिरीची सनदही प्रभूचरणी ठेवली. तेव्हा प्रभू म्हणाले, आम्ही फकीर, आम्हाला या जहागिरीचे काय करायचे आहे? सर्व विश्वात प्रभूचे राज्य आहे. तुमच्या मालकाला जे दिलं आहे त्यापेक्षा जास्त पाहिजे असेल तर त्यालाच इकडे यायला सांगा. येथे तो मागेल ते त्याला मिळेल. आम्ही इथे आहोत म्हणून तुझ्या राज्याला बळकटी आहे असेही त्याला सांगा. प्रभूंचे हे सडेतोड उत्तर ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटले. त्या उत्तरातच प्रभूंचे प्रभूपण होते. त्यांच्या स्वतंत्र वृत्तीचा तो दाखला होता. प्रभूंना सोन्या चांदीचा नाही तर भावाच्या, भक्तीच्या, प्रेमाच्या पाशाने बांधता येतं हे कुठे त्या उमरावाला माहीत होतं. प्रभू शहनशहाच्या नाही तर तुकाराम धनगरासारख्या भोळ्या भाविक भक्ताचे दास होऊन राहतात. त्यांच्या भक्तीला वश होतात. म्हणूनच तर तो देव नाथांच्या घरी श्रीखंड्या होऊन पाणी भरत होता, जनीबरोबर दळण दळत होता आणि दामोशेटीचा महार झाला होता. देव पैशाचा नाही तर भावाचा भुकेला आहे हे दाखवण्यासाठी प्रभूंनी ही लीला केली होती. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.